shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात ज्येष्ठ अमावास्येला फारच महत्त्व आहे. येत्या 5 जुलैला आहे जेष्ठ अमावस्या. याला दर्श अमावस्या असंही म्हटलं जातं. प्रत्येक महिन्यात अमावस्या तिथीही येते, पण प्रत्येक अमावास्येचं महत्त्व हे वेगवेगळं असतं. ज्येष्ठ महिन्यातील अमावस्या खूपच महत्त्वाची मानली जाते. असे मानले जाते की हा दिवस पूजेसाठी खूप खास आहे. त्याचबरोबर गंगा स्नान आणि पितरांना तर्पण अर्पण करण्यासाठी ही तिथी अतिशय शुभ मानली जाते. या अमावास्येनंतर आषाढ महिन्याला सुरुवात होते. ज्येष्ठ अमावास्येला श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीच्या पूजनाला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं. हिंदू धर्मात ज्येष्ठ अमावास्येच्या दिवशी दान आणि स्नान करायला विशेष महत्त्व हे दिलं जातं. याशिवाय ज्येष्ठ अमावास्येला पवित्र नद्यांमध्ये स्नान करावे. तसेच या दिवशी गाय, कावळा आणि कुत्र्याला अन्न खाऊ घालावं. असं केल्याने आपले पित्र आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्याला सुखी संसाराचा ते आशीर्वाद देत असतात. अमावास्येला आकाशात चंद्र दिसत नाही. चंद्र हा मनाचा स्वामी मानला जातो आणि म्हणूनच अमावस्या आली की काही लोक घाबरतात, पण असं नाही. अमावस्या तिथी ही अतिशय शुभ आहे. जर ह्या तिथीला आपण काही विशेष उपाय केले तर त्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, वाईट शक्तींचा प्रभाव आहे, अलक्ष्मी आहे, हिला बाहेर काढण्याकरता जर आपण काही विशेष प्रभावी उपाय केले तर निश्चितच आपल्याला या सर्व दोषांपासून मुक्तता मिळण्यामध्ये मदतही मिळत असते. आणि म्हणूनच आपल्याला ज्येष्ठ अमावास्येच्या दिवशी आंब्यांच्या 11 पानांचा अतिशय प्रभावी असा उपाय करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे एका रात्रीतून आपलं आयुष्याचं सोनं तर होणारच आहे, पण आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. अतिशय प्रभावी असा उपाय, ज्याबद्दल सविस्तर माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तो व्हिडिओ पूर्ण पहा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. आंब्याच्या झाडापासून त्याच्या डहाळ्या, पाने, फळे इत्यादी आपण पूजेत समावेश करतो. 5 फळांचा उपयोग मांगलिक कार्यात केला जातो. त्यात आंब्याचे फळ देखील आवर्जून घेतले जाते. आंब्याच्या लाकडापासून समिधा तयार केल्या जातात आणि त्या वैदिक काळापासून वापरल्या जातात. आंब्याचे लाकूड हवन सामग्रीमध्ये वातावरण शुद्धी आणतं आणि सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह होतो. आंब्याचे झाड मंगळाचे कारक आहे. आंब्याचे झाड हे मेष राशीचेही कारक मानले जाते. म्हणूनच आंब्याच्या पानांचा शुभ कार्यात वापर हा केला जातो आणि आंब्यांच्या पानाशिवाय पूजा पूर्ण मानली जात नाही.
पूजेच्या वेळेस मंत्रोच्चार करताना आंब्याच्या पानांनीच आचमन क्रिया केली जाते. आंब्याची पानं शुभतेचं प्रतीक मानलं जातं, म्हणूनच आपल्याला आंब्यांच्या पानांचा हा प्रभावी उपाय करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडा पिडा, वाईट शक्तींचा प्रभाव असेल, अलक्ष्मी असेल तर ती घरातनं निघून जाईल आणि अखंड माता लक्ष्मीचं आगमन हे आपल्या घरामध्ये होणार आहे, ज्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये असणारं सर्व दारिद्र्य हे नष्ट होणार आहे. तर आपल्याला काय करायचं, ज्येष्ठ अमावास्येच्या दिवशी आंब्याची 11 पानं आपल्या घरी घेऊन यायची आहेत. ही पानं जी आपल्या घरी घेऊन येणार आहेत ती आपल्याला व्यवस्थित पाहून घ्यायची, ती अखंड असली पाहिजे, कुठे तुटलेली, फाटलेली किंवा किडलेली नसावी. ही पानं स्वच्छ धुवून पुसून घ्यायची. त्यानंतर एक प्लेट घ्यायची, त्यामध्ये थोडं कुंकू टाकायचं आहे आणि त्या कुंकवामध्ये थोडंसं पाणी टाकून त्याचा गंध हा तयार करायचा आहे. आणि प्रत्येक आंब्याच्या पानावर आपल्याला एक एक स्वास्तिक हे काढायचं आहे. अशा 11 पानांवर आपल्याला 11 स्वास्तिक काढायची आहेत आणि ह्या पानांपासून आपल्याला एक तोरण जे आहे ते बनवून घ्यायचं आणि हे तोरण आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर लावायचं. सर्वप्रथम आपल्याला मुख्य प्रवेशद्वार स्वच्छ पुसून घ्यायचं आहे आणि मग हे तोरण लावायचं. त्याचबरोबर अमावास्या आहे म्हणून आवर्जून आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर च्या उंबरठ्यावर हळदीचं लेपनसुद्धा करायचं आहे. घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर आंब्याच्या पानाचे तोरण लावल्यास कोणतीही नकारात्मक ऊर्जा आत प्रवेश करू शकत नाही. प्रत्येक व्यक्ती घरात प्रवेश केल्याने त्याच्यासोबत केवळ सकारात्मक ऊर्जाच घरात प्रवेश करते. आंबा हे बजरंगबलीचं आवडतं फळ आहे आणि जे आपण घरामध्ये आंबा किंवा आंब्याच्या पानांपासून कोणतेही उपाय किंवा सेवा केल्या जातात त्या घरावर विशेष बजरंगबलीची कृपाही होत असते आणि त्या घरामध्ये कधीही कोणत्याही वाईट शक्तीचा प्रभाव पडू शकत नाही. त्याचबरोबर कोणतेही वाईट शक्ती कोणत्याही शुभ कार्यामध्ये अडथळेसुद्धा आणू शकत नाही. त्यामुळे आपल्या घरामध्ये जर आपण आंब्याच्या पानांचं तोरण लावलं तर त्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडा पिडा, वाईट शक्ती असेल, अलक्ष्मी असेल ती घरातनं काढता पाय करून निघून जाते आणि माता लक्ष्मीचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होत असतं. आता जर तुमच्या घरामध्ये भरपूर पैसा आहे पण घरामध्ये सुखच नाही, वारंवार भांडणं होत असतील, कलह होत असतील, कुटुंबामध्ये एकोपा नसेल तर तुम्हाला काय करायचं आहे, आपल्याला एक तांब्याचा कळश घ्यायचा आहे, त्यामध्ये स्वच्छ पिण्याचं पाणी हे भरायचं आहे. त्यामध्ये आपल्याला 2 आंब्याची पानं ठेवायची आहेत आणि हा कळश जो आहे तो आपल्याला देवघरामध्ये ठेवायचा आहे. एक दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, 2 अगरबत्त्या लावायच्या आहेत आणि आपल्याला देवघरामध्ये आसन घेऊन बसायचं आहे. कळशावर आपला उजवा हात ठेवायचा आहे आणि आपल्याला एक वेळा कालभैरव अष्टकमचं पठण करायचं आहे. हे पठण करून झाल्यामुळे ते पाणी जे आहे ते अभिमंत्रित होतं आणि हे अभिमंत्रित पाणी जे आहे त्या आंब्यांच्या पानानेच आपल्या संपूर्ण घरामध्ये शिंपडायचं आहे. असं केल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मक ऊर्जा असेल, वाईट शक्तींचा प्रभाव असेल तो दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. अमावास्या तिथीला पानांना साक्षात महादेवांनी वरदान दिलेलं आहे की ज्या घरामध्ये आंब्यांच्या पानांपासून काही उपाय किंवा सेवा केल्या जातील त्या घरामध्ये अखंड लक्ष्मीचा वास हा होणार आहे.
आंब्यांच्या
अतिशय प्रभावी असा हा उपाय जो प्रत्येकाने ज्येष्ठ अमावास्येच्या दिवशी करायचा. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो ही स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.